अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी प्रभू श्री रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा होत असून देशभरामध्ये रामभक्तांचा आनंद शिगेला पोहोचला आहे. हा आनंद साजरा करण्यासाठी जळगावातील रामभक्तांकडून तब्बल पन्नास हजार घरांमध्ये बुंदीच्या प्रसादाचं वाटप केलं जाणार आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपासून जळगाव शहरातील रिंग रोड परिसरातील हनुमान मंदिरामध्ये तब्बल पन्नास हजार किलोची बुंदी तयार करण्याचं काम रामभक्तांच्या माध्यमातून सुरू आहे. तीन हजार किलोची बुंदी छोट्या छोट्या पाकिटांमध्ये भरण्यात येऊन ही प्रसादाची पाकिट बावीस जानेवारी रोजी जळगाव शहरातील विविध भागांमध्ये तब्बल पन्नास हजार घरांमध्ये रामभक्तांच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहे.
जय श्रीराम. आपल्या सर्वांना माहितीच आहे, बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे आणि त्यामुळे संपूर्ण देशातच नव्हे तर जगात आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे, जल्लोषाचं वातावरण आहे. प्रत्येक जण, प्रत्येक राम भक्त कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपला आनंद साजरा आनंदोत्सव साजरा करत आहे. त्या अनुषंगाने एक राम भक्त, हनुमान भक्त म्हणून मी एक माझं आद्य कर्तव्य समजतो, म्हणून मी जळगाव शहरात तीन हजार गिन किलोच्या बुंदीचा प्रसादाचा वाटपाचं नियोजन केलेलं आहे. या बुंदीच्या प्रसादाचा वाटपाचं नियोजन आम्ही बावीस जानेवारी बावीस जानेवारी रोजी प्रत्येक घराघरामध्ये करणार आहोत. असे जवळजवळ आम्ही पन्नास हजार घरांमध्ये राम भक्तांमार्फत हा प्रसाद पोहोचवणार आहोत.